नमस्कार, मी मुकेश आणि आपण बघताय Maharashtra Maza News. लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची काल शपथ घेतली, पण महाराष्ट्रामध्ये भाजपला त्या ठिकाणी पराभव स्वीकारावा लागला. खरं तर महाराष्ट्रामध्ये भाजपने मोठ्या प्रमाणात निधी आणला आणि मोठ्या प्रमाणात विकास केला असं सांगितलं जात असलं तरीही त्या ठिकाणी भाजपचे उमेदवार मोठ्या प्रमाणात पडल्याचं चित्र या महाराष्ट्रात दिसतंय. त्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्राचं सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा या दोन मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून होतं. सोलापूरचं चित्र बघता त्या ठिकाणी भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये असलेल्या सहा आमदाराची ताकद त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी होती, तरीही लोकांनी त्या ठिकाणी प्रणिती शिंदेला मोठं मताधिक्य करून त्या ठिकाणी विजयी केले. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे pandharpurmangalavedha. खरं तर हा pandharpurmangalavedha मतदारसंघ आधीपासून काँग्रेसला लीड होता, पण यावर्षी त्या ठिकाणी आमदार samadhanदादा आवताडे आणि प्रशांतपरिचारक आणि नव्याने आलेले अभिजित पाटील यांची ताकद असताना तरीसुद्धा लोकांनी त्या ठिकाणी काँग्रेसची प्रणिती शिंदेला जवळपास पंचेचाळीस हजाराचं मताधिक्य दिले आहे. नक्की काँग्रेसला मताधिक्य मिळण्याचं कारण काय आहे, भाजपला पराभव होण्याचं पाठीमागं काय कारण आहेत, या एकूण अनुषंगानं आपण महाराष्ट्र माझाच्या वतीने पंढरपूर आणि मंगळमधल्या इतर गावांमध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांना त्या ठिकाणी पराभवाची नेमके काय कारण आहेत त्या ठिकाणी विचारण्यात आलं. या आपल्यासमोर त्या बोलक्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी अनिल कुरे, एकलासपूर. एकलासपूरमध्ये एकूण मतदान झाले एक हजार सत्तर, भाजपला पडले दोनशे पासष्ट. म्हणजे दोनशे पासष्ट पडण्याचं कारण एकच की सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मराठा आरक्षण. जे मराठा आरक्षण म्हणजे मराठा आरक्षण म्हणजे मराठा आरक्षणामध्ये भूलभुलैया केलं असं समोरच्या काँग्रेसच्या उमेदवारानं सांगितलं. कारण भाजपनं आरक्षण देऊनसुद्धा लोकांपर्यंत ते भाजपला येऊन सांगता आलं नाही नीट, त्यामुळं हा फटका जवळजवळ मराठा आरक्षणामुळे बसला. कांद्याचं बोलायचं गेलं, कांदा असेल, दूध असेल किंवा इतर शेतकऱ्याचा विषय असेल, तर शेतकऱ्याविषयी बोलायला गेलं तर पाठीमागचं सरकार काँग्रेस असेल, राष्ट्रवादीचं असेल, त्या कालखंडातसुद्धा का कांदा रस रस्त्यावर फेकून दिलेलाच होता ना. पण तरीसुद्धा आज कालच्या म्हणजे दोन हजार बावीस तेवीसला कांदा पंधरा ते पंधरा हजार अठरा हजारापर्यंत कांदा गेलता. अफवा दोन हजार चोवीसचा वगळला तर तरी पण लोकांच्या ह्याच्यात मानसिकता तयार झाली नाही. काँग्रेसनं खोटं बोल पण रिटून बोल, संविधानाचा विषय, दलित विषय विषय लोकांच्या मनात समोर निर्माण केला की संविधान बदललं जाईल. पण संविधान बदल दोन हजार चौदाला बहुमत, स्पष्ट बहुमत मिळालं, दोन हजार एकोणीसला मिळालं, का बदललं नाही? पण ह्यांनी काय सांगत गेले की बाबा संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहेत. मग ही दलित मतं त्यांच्याकडे जवळजवळ वळवून घेतली आहेत. गॅस दिला, आता ते म्हणतात गॅस दिला पण काय अकराशे गेला. अरे लोकाला जळणं जळण आणायचं बंद केलं, डोळ्याचे ऑपरेशन बंद झाले जवळजवळ.
म्हणजे अनुदान आता काय केलं, गॅसला अनुदान तीनशे रुपये आज मला मिळाले, परत मिळाले. पण हे काय झाले, लोकांपर्यंत सांगताना कमी पडलो, म्हणजे आम्ही कमी पडलो ही लोकांच्यातनं गैरसमज निर्माण झालेत. पण कसं आहे, देशातच भा भाजपला वातावरण पोषक होतं, चांगलं वातावरण होतं, पण तरीसुद्धा आम्ही कमी पडलो. पराभव मान्य करणार, जनतेने दिलेला कौल आहे. कुणबी प्रमाणपत्र बावन्न लाख लोकांना मिळालं. हे कोणाच्या काळात मिळालं? भाजपच्या. ही खोटं बोल पण रेटून बोल हे काँग्रेस राष्ट्रवादीचा पहिल्यापासूनची सवय आहे. पण ती काय आता विधानसभेपर्यंत ह्यांचं काय ते वातावरण टिकणार नाही. शेवटी भाजपच ह्या राज्यात येणार आहे. देशातसुद्धा आज मग नरेंद्र मोदीची सत्ता आलेली आहे, एन डी एची आलेली आहे. शपथविधीसुद्धा आज नरेंद्र मोदीच घेणार आहेत. देशाच्या विकासाकडे बघितलं तर नरेंद्र मोदीशिवाय पर्याय नाही. जी कालची मतदान पडले ती काय कुठल्या एका नेत्याच्या विषयी नाही आहेत. हा विषय रोष निर्माण होता मराठा आरक्षणाविषयी. त्या रोष निर्माण विषयी कोणी काय कोणत्या नेत्यानं सांगू की माझ्यामुळेच पडलेत, एकट्यानं कुठल्या काका फुगून होत नसतं की माझ्यामुळं मतदान झाले. उद्याचं गणित विधानसभेचं ही वेगळं चित्र असणार आहे. ह्या पंढरपूर मंगळवेढा वेगळं चित्र दिसणार आहे. इथं विकास कामाला जोर आहे. जनता अशी काही इतकी वेडी नाही. आज तुम्ही खोटं बोललाय, उद्या तुम्हाला खरं सांगावंच लागेल.
नमस्कार, मी तानाजी जाधव, नगर बुद्रुक ग्रामपंचायत आहे मंगळवेढा तालुक्यातली. त्या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ एकवीसशे साडे एकवीसशे मतदान झालं होतं. त्या साडे एकवीसशेमध्ये काँग्रेसला साडेबाराशे मतं पडली आणि बी जे पीला साडेआठशे मतं पडली. त्याचं मुख्य कारण असं आहे की या ठिकाणी बी जे पी पाठीमागे जाण्याचं कारण या ठिकाणी मराठा समाज भरपूर असल्यामुळं मराठा आंदोलनाचा परिणाम भरपूर प्रमाणात या ठिकाणी दिसून आला. त्याचबरोबर काँग्रेसनं एक खोटा प्रचार या ठिकाणी केला की संविधान बदलणार, संविधान बदलणार, त्यामुळं दलित बांधवामध्ये एक भीतीचं वातावरण होतं. चारशे पार मोदी जर गेले तर संविधानाला धक्का लागेल, त्यामुळं दलित बांधव आणि मुस्लिम समाजाची एक गट्टा मतं काँग्रेसच्या बाजूने गेली. स्थानिक आमदार आवताडे साहेबांचं काम या ठिकाणी चांगलं आहे, त्यामुळं एवढी मतं या ठिकाणी आमदारकडे बघून पडलेली आहेत. आणि वरच्या लेवलला जे पहिले खासदार होते दोन्ही, ते निष्क्रिय लागल्यामुळं आणि बी जे पीनं इथला लोकसभेचा उमेदवार डिक्लेअर करण्यामध्ये उशीर लावल्यामुळं या ठिकाणी राम सातपुते अतिशय चांगले उमेदवार होते, परंतु त्यांना वेळच भेटला नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांची उमेदवार घोषित केली, त्यामुळं सुद्धा या ठिकाणी प्रणित शिंदेने तोपर्यंत दोन तीन दौरे जिल्हाभर केले होते, त्याचा परिणामसुद्धा या ठिकाणी दिसून आलेला आहे. आता लोकसभेचं इलेक्शन आणि विधानसभा येणाऱ्या तीन चार महिना विधानसभेचं इलेक्शन आहे. लोकांचा असा समज आहे की ह्याच ट्रेंड काँग्रेसच्या बाजूनं राहील, परंतु मला असं वाटत नाही. कारण समाधान आवताडे साहेबांनी जे पाच दोन तीन वर्षांमध्ये जो नि विकासाचा निधी किंवा विकासाची गंगा या ठिकाणी आणलेली आहे, या ठिकाणी आमच्या गावाला कमीत कमी पाच ते सहा कोटी रुपये आमदार साहेबांनी आजपर्यंत आम्हाला दिलेले आहेत. आणि ही जी निवडणूक आहे ही स्थानिक लेवलला झालीच नाही की या ठिकाणी आमदार साहेबावर जनतेचा राग होता म्हणून काँग्रेसच्या बाजून लोकांनी मत टाकले असा अजिबात विषय नाही, किंवा परिचारक साहेबावर राग होता म्हणून मत टाकले असा विषय नाही, किंवा भालकेवर भालके भगीरथदादा भालके यांच्यावर प्रेम होतं म्हणून टाकले असा विषय नाही. देशातील एकूण वातावरण मोदी साहेबांनी चारशेचा नारा दिला होता, त्या चारशेवर आपण मोदी साहेबांना पोचवायचं नाही हा लोकांच्या मनात राग होता आणि तो राग या ठिकाणी व्यक्त झाला आहे आणि हा ट्रेंड विधानसभेला अजिबात राहणार नाही. आतापर्यंत चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी एक रुपयाचा निधी आला नव्हता, परंतु या आवताडे साहेबांच्या प्रयत्नामुळं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजना मंजूर दिली आणि त्याचं कामसुद्धा आता चालू होणार आहे. त्यामुळं ते सुद्धा अतिशय चांगला परिणाम विधानसभेला दिसून येईल. आणि लोकसभेला काँग्रेसनं लोकांची दिशाभूल केली की विधानसभेमध्ये मी आवाज उठवला आणि चोवीस गावीचा उपसा सिंचन योजना प्रश्न असं यांच्या दबावामुळं मार्गी लागला, परंतु हे साफ खोटं आहे. भारतनाना भालके ज्यावेळेस आमदार होते दोन हजार नऊपासून, त्यावेळेस शिंदेसाहेब केंद्रामध्ये गृहमंत्री होते, मुख्यमंत्री होते राज्याचे, त्यावेळेस त्यांनी कधी या भागाला एक रुपयाचा पाण्यासाठी निधी दिला नाही. आम्ही पस्तीस गावांनी एक दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकला होता, त्यावेळेससुद्धा त्यांनी या भागाकडे बघितलं नाही. आणि आता कुठल्या तोंडाने यांनी लोकांची दिशाभूल करून आम्हीच आमच्या दबावामुळं पा निधी आला ह्या आला, अजिबात नाही. हे श्रेय केवळ आवताडे साहेबांचं आहे.
मी धनाजी दत्तात्रय ताड. आमच्या गावात पराभव होण्याची कारणं भाजपचा म्हणजे कमी मतं पडण्याचं कारण काय, तर जी काय प्रचार केला आहे इतर म्हणजे विरोधकांनी, ते सगळा खोटा प्रचार केला आहे. आता जी एस टी न लावता काँग्रेसवाली काय खिशातलं पैसे देऊन विकास करणार आहे ती का? नाही ती ना करतील का विकास? करणार नाहीत. ही जी काय प्रश्न आहेत लोकांपुढं मांडण्याची जी काय कमतरता आपल्या कार्यकर्त्यामध्ये आमच्या आमच्या कार्यकर्त्यामध्ये कमतरता जाणवली, त्यामुळं आमचं गाव थोडंसं लेट झालेलं आहे, त्याचा काय विषय नाही. भाजपचे जे काय विकासाची कामं आहेत ती अतिशय चांगली कामं आहेत. बरं, विकासाला मत द्यायचं नाही ही भावना लोकांमध्ये तयार होते, ही थोडं मलासुद्धा वाईट वाटते. गा जगाचा विकास काय चालतो आहे त्याच्यावर मतं टाकली पाहिजे. जी काय चाललं आहे ते नुसतं रिटून खोटं बोलून रिटून नेणे. आरक्षणाच्या मुद्दे अण्णासाहेब पाटलांनी गोळ्या झाडून घेतल्या, त्यांचा मराठा महासंघ वाढतोय म्हणल्यानंतर त्या काळच्या माणसाने त्यांना आरक्षण आपल्या समाजाला दिलं नाही आणि त्यावेळेस दिलं असतं ओबीसीचं आरक्षण, आपलं सोळा टक्के आरक्षण कुणी दिलं कोणाला दिलं सांगावं हे लोकांना सांगण्यात आमची लोकं थोडी कमी पडली ती. आम्ही इथून पुढच्या काळामध्ये चांगलं प्रचार करू. आज नरेंद्र मोदी शपथविधी घेणार आहेत. आज विमान उ उडलं नाही, तिनं सांगितलं दोन हजार सातपासनं विमान उडलंच नाही, तिच्या वडिलाच्या काळात पण उडलं नाही विमान, आता कसं उडणार? नरेंद्र मोदी तिथं पंतप्रधान झालेत. आता कांद्याला दर देऊ येतोय का बघू. आता खासदार आहे, दुधाला दर द्यावा, कांद्याला दर द्यावा, महागाई थांबवावं, तर बघू आता पाच वर्षातपर्यंत यायला मतं टाकली ती निवडून दिलंय, कसा विकास करते आहे, विमान आणती का बघू, आरक्षण देते ती का बघू.
नरेंद्र मोदी हे बहुमतानं तिसऱ्यांदा सत्तेत आलेले आहेत. पण आपल्या जर सोलापूरविषयी बोलायचं झालं तर सोलापूरमध्ये जो निकाल लागलेला आहे तो खरं तर आमच्यासाठी धक्कादायक निकाल आहे. कारण आत्ता हे जे उमेदवार होते आपल्याकडे राम सातपुते, हे खरं तर हे चांगल्या तळमळीने काम करणारे उमेदवार होते, पण सोलापूरकर जनतेच्या मनामध्ये काही गोष्टी ज्या होत्या त्यांचं उत्तर शेवटपर्यंत भाजप असेल किंवा आम्ही असेल व्यवस्थितपणे देऊ शक सोडू शकलो नाही. त्यामुळे कदाचित या ठिकाणी आमच्या उमेदवाराचा पराभव झालेला असेल. एक काँग्रेसने एक नेरेटिव्ह जो सेट केला होता की या ठिकाणी चारशे पार ही घोषणा जी केली होती संविधान बदलासाठी आहे, समजा बहुमतामध्ये जर भाजप आलं तर या ठिकाणी संविधान हे बदलण्यात येईल, अशा प्रकारचं एका नॅरेटिव्ह माइंड सेट केल्यामुळे लोकांना कदाचित असं वाटलं की हे संविधान बदलतील. हाही एक महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे निवडणुकीमधला. दुसरा मुद्दा असा होता की काँग्रेसने या ठिकाणी एक जातीय रंग या निवडणुकीला दिलेलं होतं की हिंदू आणि मुसलमान, ह्याही मुद्दा या ठिकाणी भाजपला थोडाफार प्रमाणात महागात पडलेला आहे. खरं तर आत्तापर्यंत आपण जर अभ्यास करून बघा की भाजपने शेतकऱ्यांविषयी खरंच खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत. पी एम किसान ही योजना देशभरामध्ये जवळपास माझ्या माहितीप्रमाणे तीनशे त्र्याहत्तर लाख कोटी रुपये हे शे आत्तापर्यंत मोदी सरकारने पर्यायाने भाजपने शेतकऱ्यांना दोन दोन हजार रुपये या स्वरूपात आत्तापर्यंत दिलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी जे जे काही करता येईल ते भाजपने आतापर्यंत केलेलं आहे, पण शेतकऱ्यांच्या अजून अपेक्षा होत्या, त्या अपेक्षा कदाचित भाजपकडून पूर्ण झाल्या नसतील किंवा त्या पूर्ण करण्यासाठी कदाचित पुरेसा तेवढा वेळ आम्हाला भेटला नसेल, हाही या मागचा एक महत्त्वाचा मुद्दा असावा असं मला वाटतं. आणि त्याच्यानंतर आमचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांना खरं तर थोडं उशिरा यांची उमेदवारी डिक्लेअर झाली, त्याच्यामुळे जनतेत जाऊन त्यांना भाजपचे जे काही ध्येय धोरणं आहेत किंवा त्यांचे स्वतःचे जे काही या मतदारसंघाबद्दल जे काही स्वप्न आहेत किंवा जे काही विचार आहेत किंवा विकासाचं जे काही त्यांचं विजन आहे ते त्यांनी थोडं लोकांसमोर मांडण्यासाठी त्यांना वेळ कमी पडला असं मला वाटतं. तर प्रणिती शिंदे असू देत किंवा त्यांचे वडील सुशीलकुमार शिंदे असू देत, सुशीलकुमार शिंदे हे देशातल्या दोन नंबरचं पद त्यांच्याकडे होतं, राष्ट्रपती पदासाठी नामांकन त्यांनी केलं केलेलं होतं त्यांच्या नावाचं. त्याच्यानंतर महाराष्ट्रातलं सर्वोच्च पद त्यांच्याकडे होतं, त्याच्यानंतर ऊर्जा मंत्रीपद त्यांच्याकडे होतं. म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की सुशीलकुमार शिंदे या माणसाकडं, शिंदे कुटुंबाकडं देशातली महाराष्ट्रातील सर्वोच्च पदं आतापर्यंत यांनी भूषवलेली आहेत. यांच्या जर मनात आला असता तर खरं तर सोलापूरचा पाणी प्रश्न मिटायला पाहिजे होता, आमच्या मंगळवेढच्या दक्षिण भागातला पाणी प्रश्न हा मिटायला पाहिजे होता. दोन हजार नऊच्या इलेक्शनमध्ये जेव्हा आम्ही लोकसभेवर बहिष्कार घातला तेव्हा सुशीलकुमार शिंदे हे या ठिकाणी उमेदवार होते. आम्ही बहिष्कार घातला, पर्यायाने ते निवडून आले. आल्यानंतर त्यांनी सांगितलं की या पस्तीस गावांना पाण्यासाठी जो बहिष्कार टाकलेला होता तुम्ही मतदान नाही केलं म्हणजे आमचं काय बिघडलं म्हणणारे हे सुशीलकुमार शिंदेच होते. म्हणजे यावरून असं दिसतं की पाणी प्रश्नाविषयी त्यांना तेवढी तळमळ त्यावेळीच नव्हती, आताही नाही. जेव्हा तुमच्याकडे संधी होती तेव्हा तुम्ही नाही करू शकला, आता तर मोदी सरकार आहे, त्यामुळं शंभर टक्के मोदी आमच्याकडे लक्ष देतील, आमच्यासाठी काम करतील, त्याच्याबद्दल आमच्या मनात काहीच प्रश्न नाही. आणि आता आम्हाला पाहायचं आहे की पाच वर्ष आता प्रणिती शिंदे ताई या लोक मतदारसंघासाठी काय करतात हे बघूया आता. ती काही लोक आता असंही म्हणतात की इथल्या लोकसभेचा आता जो काही निकाल धक्कादायक असा निकाल लागलेला आहे की त्याचा परिणाम विधानसभेमध्ये किंवा असंच काय थोडंफार प्रमाणात चालेल. पण मला जर वैयक्तिक असं बोलायचं झालं माझं मत, तर मला वाटतं की आता हे जे लोकसभेचं जे आता गणित आहे हे असंच विधानसभेमध्ये लागू होईल याच्यावर माझा काडी मात्र विश्वास नाही. कारण असं की आपले आमदार प्रशांत मालक परिचारक असतील किंवा आपले आमदार समाधानदादा असतील, कारण या दोघांकडे आजही लोकांचा विश्वास आहे, या दोघांवरती लोकांचा विश्वास आहे. आणि राहता राहिला विषय आपण असं म्हणतो की मंगळवेढ्यातून एवढं एवढं लीड गेलं, जवळपास चाळीस बेचाळीस हजार मतांचं लीड हे काँग्रेसला मिळालं आहे आणि याच्या पाठीमाग भगीरथ भालके आहेत. पण मला असं वाटतं की या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही.
नमस्कार, मी दादासो चंद्रकांत कवडे. माझा व्यवसाय शेतकऱ्यांशी थेट संपर्क म्हटलं तरी चालेल. Shriram machinery stores, agricultural mall. आमच्या गावातून एक हजार सत्तर मतदान पोल झालं. त्यातून बी जे पीला दोनशे पासष्ट आणि काँग्रेसला सातशे चौऱ्याण्णव मतदान. हे जाण्याचं कारण आणि बी जे पीला इथं मतदान कमी जाण्याचं कारण एकमेव प्रणितीताई थोड्याशा कार्यशील उमेदवार आहेत असं तरुण वर्गाला मनापासून वाटलं. आणि दुसरं म्हणजे दहा टक्के आरक्षण देऊन थोडंसं बी जे पी सरकारनं मराठ्याच्या तोंडाला पाणी पुसण्याचा जो प्रयत्न केला त्यात मराठा समाज पण नाराज झाला होता. बी जे पीच्या मनात असतं तर त्यांनी द्यायला हवं होतं. त्यांनी थोडासा मुंबईमध्ये आरक्षण दिलेल्याचा कांगावा करून थोडासा मराठ्यांचा अपमान केला, ही तरुण पिढीला काळजाला लागणारी गोष्ट ठरली. त्यामुळे तरुण पिढी आणि बेरोजगार वर्ग जरा असा नाराज झाला. विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर एक बी जे पीने कारवाई केली, त्यात पण त्याच्या उलट समाज थोडासा उलटला गेला, कारण विठ्ठलचा सभासद उलट नाराज झाला त्या बाबतीत. अभिजित पाटलांचं कार्य चांगलं असताना उलट समाज नाराज झाला. तर परत भगीत भगीरथ भालकेंनी पण तिकडे पाठिंबा दिला, परिचारकांचा पाठिंबा, कल्याणराव काळे असतील किंवा समाधान आवताडे असतील, ह्या नेत्यावर पण तशी वैयक्तिक लोक नाराज नाहीत कुठल्याच. नवीन उमेदवार जे नवखे उमेदवार होते त्यांचा कुठेतरी माळशिरसमधला विजय बघून किंवा मोहिते पाटलावर ते बोलणं थोडंसं त्यांना कुठेतरी नडलं, त्यांच्या अंगात असा अहंकाराचा थोडंसं जास्त प्रमाण वाटलं. मी त्यांची एक क्लिप बघितली, ती जय श्रीराम वगैरे ते प्रणितीताईंसमोर बोलले, ते थोडंसं अल्लड कार्यकर्ता जसं करतो तसं त्यांनी केलं. त्यावेळेस कदाचित ते एक दहा हजार मताचा तर तिथं फरक पडला असेल सोलापूर शहरातून. तर तो उमेदवार आम्हाला सातपुते हा एकदम असा गर्विष्ठ वाटला आम्हाला, म्हणजे सर्व तरुण पिढीला. तर असा अहंकारी उमेदवार नको होता इथं. विधानसभेचं पुढचं वातावरण म्हणलं तर थोडंसं आता एवढा काही फरक पडणार नाही, ज्या त्या नेत्याच्या वाटचालीकडे जाणार नाही. पण कालच्या ह्याच्यामध्ये भगीरथ भालकेंनी एक चांगलं पाऊल उचलले. बी आर एसला आता त्यांनी रामराम ठोकतेत, गा काय करतात हा त्यांचा विषय आहे, पण त्यांनी कालचं जे पाऊल उचललं ते अगदी पुढच्या नेत्याला जरा थोडंसं जाचक ठरणारं पाऊल अगदी वेळ बघून उचललं त्यांनी.
तर चारशे पारचा नारा हा सपशेल फेल ठरला बी जे पीचा. कांद्यावरला रेट, निर्याती बंदी जी होती त्याच्यामुळे बी लोक म्हणजे शेतकरी वर्ग नाराज होते. सुप्त लाट होती काँग्रेसची एक. लोकांचा मानस आहे की बाबा जी लोकसभेला काँग्रेसची रणनीती चालली आहे तीच रणनीती विधानसभेला चालेल, पण ते साप सपशेल म्हणजे अपयशी ठरेल, कारण त्यावेळचं वातावरण वेगळं राहणार आणि ही देशाची ल निवडणूक होती किंवा चारशे पारचा नारामुळे संविधान बदलेल यामुळे लोकांनी थोडे न मोदीवर नाराज होते, पण तोच नारा इथं विधानसभेला राहणार नाही. त्यामुळे हे गणित काय असंच राहणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे.
नमस्कार, मी शिवणगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या गावचा रहिवासी असून आरक्षण आणि दोन्ही आरक्षण मराठा आणि धनगर आरक्षणामुळं काही मार पडलेला असेल आणि शेतकऱ्यांचं जे काय मागणी असेल त्या मागणीचं काय जरा दूध भाव म्हणा, आता शेतकऱ्यांचं हमी भाव काय, कांदा म्हणा, पीक ते पीक विम्याचं काय असेल ते जरा मार पडलेला आहे. जे लोकसभेला जरा झालेलं आहे ते विधानसभेला आम्ही काय होऊ देणार नाही.
या एकूण लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर ही लोकसभेची निवडणूक त्या ठिकाणी स्थानिक मुद्द्यावर किंवा स्थानिक नेत्याकडे बघून न होता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षण, त्यानंतर कांदा प्रश्न आणि दूध प्रश्न या एकूण प्रश्नावरती ही लोकसभा निवडणूक त्या ठिकाणी पार पडली आहे. तसं बघता येथील आमदार आवताडे किंवा परिचारक यांच्यावरती लोकांचा राग आहे म्हणून भाजपला मतं कमी पडली नाहीत असं या लोकांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी आलं. त्यासोबत भगीरथदादा भालके यांच्यावरती सुद्धा लोकांचं प्रेम आहे म्हणून काँग्रेसला जास्त मताधिक्य मिळालं असं सुद्धा चित्र या मतदारसंघामध्ये लोकांच्या बोलण्यातून तरी सध्या तरी दिसत नाही. आणि या एकूण लोकसभेचा फटका आपण विधानसभेवर बसणार का असं लोकांकडून विचारलं असताना लोकसभेची गणिते वेगळी आणि विधानसभेची गणिते वेगळी त्या ठिकाणी लोकांकडून सांगण्यात आलं. आणि त्यासोबतच येणाऱ्या विधानसभेला ही लोकं कोणाच्या पाठीमागे राहणार आहेत ते आपण बघूया. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.